ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी जिल्ह्यातील संपूर्ण जलयुक्त शिवाराची व्हिडीओ कॉन्फरन्सद्वारे आढावा घेऊन पाहणी केली. जलयुक्ताची कामं चांगल्या पद्धतीनं चालू असून जलयुक्त शिवार योजनेचा चांगला रिझल्ट यंदाच्या वर्षी पाहायला मिळेल असं मत पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलं.
जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत राज्यातील सुमारे 6200 गावांमध्ये एकूण 1,38,000 कामे सुरू आहेत. यामधील बहुतांश कामे प्रगतीपथावर असून काही कामे ही ऑगस्ट महिन्यापर्यंत पूर्ण होतील. जलयुक्त शिवार योजनेची यंदा पहिल्यांदाच सर्व कामे पावसाळ्यात पूर्णत्वाला येतील आणि पावसाची चांगली कृपादृष्टी झाल्यास या कामाचा शेतीला मोठा फायदा होण्यास मदत होईल, असे प्रतिपादन राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी केले.
जलयुक्त शिवार ची कामं याचा आढावा आत्ताच मी मागच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्याद्वारे प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर, संबंधित अभियंता आणि कृषीचे अधिकारी असा डिटेल आढावा घेतलेला आहे. जलयुक्तचं काम चांगलं चाललेलं आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाथर्डीमध्ये मोठं नदी पुनर्जीवनाचं काम आपण मंजूर केलेलं आहे. हे जलयुक्तचं पहिलं रिझल्ट देणारं वर्ष राहणार आहे. मागच्या वर्षी अगदी थोड्या कालावधीत आम्ही काम पूर्ण केली आणि अवकाळी पावसामध्ये सुद्धा आपल्याला त्याचा परिणाम चांगला दिसलेला आहे. यावर्षी मान्सून हा 20 जून नंतर येणार असं भाकीत होतं, पण मध्ये थोडासा पाऊस पडला बीड जिल्ह्यामध्ये, उस्मानाबादमध्ये, त्याच्यामध्ये अगदी नगरमध्ये पण काही पट्ट्यामध्ये बीडच्या लागून जो आहे तिथेही पाऊस पडला आणि अगदी थोड्या पावसात काही ठिकाणी विहिरीला पाणी आलेलं आहे, विहिरीला पाणी भरलेलं आहे, पाणी बंधाऱ्यामध्ये थांबलं आहे, काही ठिकाणी पाणी मुरलं आहे आणि याचा चांगला प्रतिसाद, रिस्पॉन्स आणि रिझल्ट आम्हाला दिसतोय. ह्याचं असेसमेंट आमचं चालू आहे. असेसमेंट झालं की आम्ही आमचं जे एक एक्झिट पॉईंट जो आहे, जलयुक्त शिवार गावं निवडली त्याचा एक्झिट पॉईंट ठरवला आहे आम्ही. त्यामुळे आता त्या पॉईंटला गेलो तर हे गाव आता जलयुक्त आहे आम्हाला घोषित करता येईल. त्याला आम्हाला कदाचित ऑगस्ट महिना उजाडेल.
जलयुक्त शिवार योजनेचे श्रेय घेण्यावरून शिवसेना आणि भाजपा यांच्यात सुरू असलेल्या वादाच्या अनुषंगाने विचारलेल्या प्रश्नावर बोलताना त्या म्हणाल्या आहेत की राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शासन प्रभावीपणे काम करत आहे. शिवसेनेने सामाजिक उपक्रम म्हणून जलयुक्त शिवार योजनेची कामे केली. शिवसेनेप्रमाणे अनेकांनी सामाजिक स्तरावर जलयुक्त शिवार योजनेमध्ये आपले योगदान दिले. त्यांच्या कामाचे कौतुक हे झालेच पाहिजे, असे त्यांनी स्पष्ट केले.
महाराष्ट्र शासनाने एक प्रभावी योजना जलयुक्त शिवारच्या माध्यमातून राबवलेली आहे. याची सुरुवात ही जलयुक्त शिवारला चळवळ करण्यामध्ये आम्ही सुरुवात केली. त्याच्यामध्ये अनेक लोक सहभागी झाले, मोठे मोठे NGO सहभागी झाले, मोठे मोठे राजकीय पक्ष सहभागी झाले.
आणि त्याच्यामध्ये एक शिवसेनेने शिवजल क्रांतीच्या माध्यमातून काही जिल्ह्यांमध्ये त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. पण ज्या जलयुक्त शिवारची व्याप्ती ही महाराष्ट्रभर आहे आणि त्यामुळे जलयुक्त शिवार हे एक शासनाची योजना आहे आणि शिवसेनासुद्धा शासनात आहे. जलयुक्त शिवारचे राज्यमंत्रीसुद्धा शिवसेनेचे आहेत, त्यामुळे ते श्रेय जलयुक्त शिवारचं हे आमचं दोघांचंही आहे. शिवजल क्रांती हा त्यांचा सामाजिक उपक्रम आहे आणि त्यामुळे त्याचंही कौतुकच आहे.
जलयुक्त शिवार योजनेत अनेक विभाग कार्यरत आहेत. ज्यांनी काम केले नाही त्या संबंधितांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई केली जाईल. तसेच ज्यांनी चांगले काम केले त्यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात येईल. राज्य मंत्रिमंडळातील विस्तार आणि फेरबदलाबाबत बोलताना त्यांनी मी माझ्याकडील खात्यांच्या कामकाजाविषयी समाधानी आहे. आजपर्यंत आपण काही मागितले नाही आणि अपेक्षाही ठेवल्या नाहीत. जलयुक्त शिवाराची राज्यात चांगली कामे सुरू आहेत, त्याचा आपणास खूप आनंद आहे, असेही त्या यावेळी म्हणाल्या. या पत्रकार परिषदेवेळी भटक्या विमुक्त आघाडीचे शिवाजीराव शेलार तसेच डॉक्टर अजित फुंदे, जिल्हा परिषदेचे CEO Ravindra Banwade आणि जिल्हा परिषद कृषी विभागातील अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.